गेल्या तीन पिढ्यांपासून बैलपोळा साजरे करणारे जपकर कुटुंबांनी तसेच नेप्ती येथील शेतकऱ्यांनी यावर्षी बैलपोळा उत्साहात साजरा केला. नगर तालुक्यातील नेप्ती येथे बैलपोळानिमित्त बैलांची पूजा उपसरपंच एकनाथ आसाराम जपकर व कुटुंबियांनी केली. बैलपोळ्यानिमित्त आठ दिवसांपासून बैलाला आंघोळ घालणे, तेल लावलं जात आहे. वडिलोपार्जित बैलपोळा उत्सव साजरा करतायत. पोळ्याला घरातील सर्व मंडळी दिवाळीपेक्षाही हा सण उत्साहात साजरा करत असल्याचं उपसरपंच एकनाथ जपकर यांनी सांगितलं. पोळ्याच्या दिवशी बैलाला सजवले तसेच गावातून भव्य अशी मिरवणूक गावात काढली. यावेळी एकनाथ जपकर, आसाराम मारुती जपकर, संतोष आसाराम जपकर, बबई जपकर, पूनम जपकर, सुरेखा जपकर यांनी बैलाची विधिवत पूजा केली. या मिरवणुकीत माजी सरपंच विठ्ठल जपकर, सरपंच संजय अशोक जपकर, उपसरपंच संजय आसाराम जपकर, रामदास फुले, माजी चेअरमन विलास जपकर, कारभारी जपकर, पाराजी जपकर, अशोक जपकर, अंकुश जपकर, गोरख जपकर, भाऊसाहेब जपकर, मच्छिंद्र जपकर, बबन जपकर, दादाभाऊ जपकर, देवराम जपकर, रावसाहेब जपकर, मच्छिंद्र जपकर, बाळासाहेब गणपत जपकर, ज्ञानदेव भास्कर जपकर, सीताराम जपकर, सहादू जपकर, भरत जपकर, सुनील जपकर, संकेत जपकर, केशव जपकर, सतीश जपकर, मच्छिंद्र जपकर, कैलास जपकर, नारायण जपकर, महेश जपकर, अजित जपकर, नसीर सय्यद, चंदू जपकर, आझाद ग्रुपचे कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जपकर कुटुंब तीन पिढ्यांपासून बैलपोळा उत्साहात साजरा करतात. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
मी नेप्ती गावचा उपसरपंच एकनाथ आसाराम जपकर. आज अ, आमच्या आजोबापासून वडिलांपासून आम्ही हे पोळ्याचा सणाला आमच्याकडे एवढा मान नसून आम्ही पोळ्याचा एक मोठा उत्कृष्ट पोळा सण आम्ही साजरा करीत असतो मोठ्या उत्सवात. त्यानिमित्तानं आमचे सगळं नेप्तीचे मित्रमंडळ, सरपंच, उपसरपंच, गावचे सर्व आमचं मित्रमंडळ, सगळं आझाद ग्रुप, आमचा नेप्तीचे सगळे चान्सल ग्रुप, सगळे ग्रुप आमच्या संग हजर राहतात आणि आमचं भव्य दिव्य कार्यक्रम असा पोळ्याचा आम्ही पार पाडित असतो पोळ्याच्या दिवशी. हे आमचं पहिल्यापासून म्हणजे आम्हाला याचा एक मोठा छंद आहे. आमची ही पाचवी पिढी आहे. आमच्या आजोबाच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार आमची पाचवी पिढी आहे आणि इथून पुढे बी आमचे मुलं एक या सणाला आकर्षित झाले तर ते बी चालवते आणि या आम्हाला अशी ग्वाही देतो तुम्हाला.
मी रामदास इडवापुरे, नेप्तीतील सामाजिक कार्यकर्ता. आज नेप्तीमध्ये बैलपोळ्यानिमित्त सर्जा राजाची मोठी मिरवणूक नेप्तीचे उपसरपंच एकनाथ आसाराम जपकर यांनी काढली होती. ती पाहण्यास गेलो होतो. त्यावेळी सगळे सरपंच, उपसरपंच हे सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होतं. वर्षभर राबणाऱ्या बैलांसाठी सरपंच अ, तसेच उपसरपंच अ, एकनाथ जपकर यांनी सकाळीच उठून बैलांची निगा केली होती. सकाळीच बैलाला आंघोळी घातली होत्या. तसेच बैलाची रंगरंगोटी करून अ, बैलांना मध्ये जोडे जोड बांधून, तसेच अ, शिंगांना ब- बैगड लावून, तसेच गळ्यात गळमाळी करून बैल आपला बैल गावात इतर बैलांपेक्षा चांगला दिसावा म्हणून त्यांनी अ, एकनाथ अ, उपसरपंच यांनी बैलांची चांगली निगा राखली होती. तर अशीच मिरवणूक ते गेल्या अनेक वर्षापासून अ, काढीत आहेत. ही त्यांची पाचवी पिढी असून ते दिवाळीपेक्षाही हा बैलपोळा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करीत आहेत. त्यांना घोड्याचा सुद्धा नाद आहे. त्यांनी घोडा सुद्धा या मिरवणुकीमध्ये आणला होता. हा घोडा तसेच बैल यांची मिरवणूक त्यांनी डीजे व बँडच्या साह्यात मोठ्या उत्साहात गा- गावामध्ये नेऊन गावात अ, ठिकठिकाणी त्यांच्या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सोसायटी सदस्य, चेअरमन तसेच अनेक अ, ग्रामस्थ उपस्थित होते. हे मोठी मिरवणूक काढल्याबद्दल मी नेप्ती ग्रामस्थांच्या वतीने उपसरपंच एकनाथ जपकर यांचे आभार मानतो. धन्यवाद.